शनिवार रविवार सुट्टी असली की शनिवारी मस्तपैकी फिरायचं आणि रविवारी आराम करायचा, असा हा आमचा ठरलेला प्लॅन जुलै महिन्यात प्रत्यक्षात आला आणि आम्ही पोचलो हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी. गाडी पार्क केली की हा शूट घ्यायचा मोह मला काही आवरला नाही. तसं तर गड चढायला सुरुवात करायचा प्लॅन 7 वाजताच होता, पण ॲक्च्युअलमध्ये तो 9 वाजता सुरू झाला. ठरलेल्या प्लॅननुसार प्रत्येकाच्या बॅगमध्ये दोन दोन पाण्याच्या बॉटल आणि खाण्याचे काही सामान घेऊन आम्ही वरती निघालो. जेवढा सांगितलं जातो तेवढा पण अवघड नाही हा गड चढायला, फक्त पाऊस जास्त नसला पाहिजे. गाडीमध्ये येताना खाल्लेल्या 3 बिस्किटांची पावर शरीरामध्ये जोर करत असल्यामुळे मोठा दगड उचलून त्याच्या खाली ध्यानस्थ बसण्याचा मी प्रयत्न केला. 3 ते 3.5 तास वेळ लागणारे अंतर आम्ही 2.5 तासामध्ये कंप्लीट करून महादेवाच्या मंदिराजवळ पोचलो. असं म्हणतात की हे मंदिर 12व्या शतकामध्ये बांधलेलं आहे. मंदिराची रचना आणि तिथल्या दगडांवरचं नक्षीकाम बघून आपल्या पूर्वजांबद्दलचा आदर अजूनच मनामध्ये वाढला. मंदिरामध्ये जाऊन पाया पडून झाल्यावरती आम्ही पाझरणाऱ्या पाण्याचं निरीक्षण करू लागलो. पाण्याच्या पारदर्शकतेवरती विषयांतर करत आम्ही जवळच्या पिंडीजवळ पोचलो. 4 पिलरचा भार एकाच पिलरवरती अवलंबून असलेल्या अशा ठिकाणी मी नतमस्तक झालो आणि जवळच असलेल्या कुंडामध्ये हात बुडवून बसलो. आता 12:30-1चा टायमिंग झाला होता आणि सगळ्यांना भूक लागल्यामुळे आम्ही आणलेल्या जवळच्या अन्नावरती ताव मारला. खाऊन झाल्यानंतर कचरा तिथं कुठल्याही प्रकारे पडणार नाही याची दक्षता घेतली आणि कोकण कडेच्या दिशेने मार्गस्थ झालो. दरीतून येणाऱ्या प्रचंड वेगवान वाऱ्यामुळे बॅक प्रेशर क्रिएट होऊन फेकलेली वस्तू कशी माघारी येते याचा अनुभव घेतला. सोबत आलेल्या ड्रायव्हर दादांनी खेकडा कसा पकडायचा हे शिकवलं होतं. प्रचंड आत्मविश्वासाने भरलेला मी अनुभवाच्या कमतरतेमुळे स्वतःच्या हाताने काही खेकड्याला पकडू शकलो नाही. पण तरीही गावाकडचा असल्यामुळे मी या गोष्टी मला जमल्याच पाहिजेत हा अट्टहास केला होता. शेवटी खेकड्याला त्याच्या घरामध्ये सोडून आम्ही परतीच्या दिशेने मार्गक्रमण केले. गडावर येणाऱ्यांसाठी एकच गोष्ट सांगेल, येताना तुम्ही ग्रुपनी या, ज्यातील काही लोकांना अनुभव असला पाहिजे या गडाचा. पावसाची पॉसिबिलिटी चेक करून या. अतिवृष्टी जर सांगितली असेल तर येण्याचं टाळा, कारण आपला मागच्या वर्षीचा अनुभव आहे, इथं 5 लोकं आली होती आणि ते कुठेतरी फसले आणि त्यातल्या एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. इथं धुकं यायला सुरुवात झाली की 5 मिनिटामध्ये पूर्ण पुढचा रस्ता पॅक होऊन जातो, अजिबात काही दिसत नाही पुढचं. त्यामुळे जर तुम्ही गडावरती मुक्काम करणार नसेल तर संध्याकाळी 5 वाजायच्या अगोदर तुम्ही पायथ्याला पोचाल याची काळजी घेऊन परतीचा प्रवास करा. आम्ही सगळ्यांनी मिळून त्याची दक्षता घेतली आणि आम्ही संध्याकाळी 4:30लाच खाली पायथ्याला पोचलो. आपण किती अप्रतिम अशा ऐतिहासिक ठिकाणी आपण फिरून आलोय याची खूणगाठ मनाशी बांधली आणि एक शेवटचा व्हिडिओ काढला. शरीराला आमच्या आता व्यायामाची सवय रोज नसल्यामुळे एवढं अंतर चढल्यावरती पूर्णपणे शरीर थकून गेलं होतं. वाटेत एका ठिकाणी मस्तपैकी हॉटेलवरती जेवण केलं आणि मग आपापल्या घरी रवाना झालो.